पूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. त्रिपिटकामधील सुत्तपिटक मधील कालाम सुत्त, या कालाम सुत्तावर आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर त्या अगोदर परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व ही जी त्रिसूत्व त्रिसूत्री तत्वे आहेत ही फ्रेंचच्या राज्यक्रांतीकडून उधार घेतलेली नसून ती त्यांनी त्यांच्या महान गुरु तथागत भगवान गौतम बुद्धांकडून घेतलेली आहे. तर समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व हे सुत्तपिटकामधील कालाम सुत्त, तेविज्य सुत्त आणि अस्वलायन सुत्त यामध्ये हे आपल्याला आढळून येतात. तर आज आपण कालाम सुत्ताबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. कालामांना कालाम ही एक लोक आहेत, त्या लोकांना नेहमी असा प्रश्न पडत असे की जो तो आम्हाला धर्म सांगण्यासाठी येतो आणि आमचंच खरं आहे, आमचा धर्म, आमचं तत्त्वज्ञान, आमचे विचार, आमची फिलॉसॉफी, आमच्या पूजा विधी विधी ह्याच खऱ्या आहेत आणि बाकीच्यांच्या कशा त्या खोट्या आहेत हे तर्कवितर्क करून ते आम्हाला सांगत असतात. तर ज्यावेळी तथागत भगवान बुद्ध कालामांकडे च्या प्रदेशात गेले त्यावेळेस कालामांनी तथागतांना विनंती केली की भगवान, आम्हाला काय खरं आहे, काय खोटं आहे, धर्म काय आहे, अधर्म काय आहे, सद्धम्म काय आहे, अधम्म काय आहे, कुठली गोष्ट खरी मानावी, कुठली गोष्ट खोटी मानावी, याबद्दल आम्ही तुम्हाला याचना करतो की तुम्ही आम्हाला याबद्दल सांगावं. त्यावेळेस तथागतांनी कालामांना सांगितलं कालामांना सांगितलं की धर्म ग्रंथात लिहिलेला आहे म्हणून ते तुम्ही खरं मानू नका. खूप मोठी प्रभावी व्यक्ती आहे, महान व्यक्ती आहे म्हणून ते तुम्ही खरं मानू नका. परंपरेने चालत आलेलं आहे म्हणून ते खरं मानू नका. तर्कसंगत आहे म्हणून ते खरं मानू नका. न्यायसंगत आहे म्हणून ते खरं मानू नका. वरवर सत्य वाटत आहे म्हणून ते खरं मानू नका.
त्या विषयाला, त्या विचारांना मानणारा, अनुसरणारा खूप मोठा जनसमुदाय आहे, म्हणून ते खरं मानू नका. तर काय खरं मानलं पाहिजे? बुद्धिसंगत वाटत आहे म्हणून ख म्हणून खरं मानू नका. तर मग कसं आपण एखाद्या गोष्टीला ती सत्य आहे की असत्य आहे कसं जाणणार? तर पुढे तथागत म्हणतात की जे स्वहिताचं आहे, जे परहिताचं आहे आणि जे सर्व हिताचं आहे तेच आपण मानलं पाहिजे. जी गोष्ट आपल्या वाणीचे कर्म, शरीराचे कर्म आणि मनाचे कर्म याला शुद्ध करते, निर्मळ करते, ते तत्त्वज्ञान आपण खरं मानलं पाहिजे. जी गोष्ट वारंवार ताळून सुलाखून तिचं परीक्षण निरीक्षण करून वारंवार सत्याच्या कसोटीवर खरी उतरते त्या गोष्टीला आपण खरं मानलं पाहिजे. उदाहरणार्थ एखाद्या एखादी गोष्ट सत्य आहे की असत्य आहे हे कसं म्हणणार? तर धम्मामध्ये एक गोष्ट आहे की धम्मं कायेन पस्सती. एखादा धर्म खरा आहे, खोटा आहे, त्यातील तत्त्वज्ञान खरं आहे की खोटं आहे हे बघण्यासाठी आपल्याला ते परियत्ती, पटिपत्ती आणि पटिवेदन म्हणजे थेरी, प्रॅक्टिस आणि अनुभव या तीन कसोटीवर जे जे तत्त्वज्ञान, जे जे विचार, जे जे धर्म खरे उतरतात ते आपण खरे मानले पाहिजे. आणि विज्ञान, जाणकार, शीलवान, सदाचारी व्यक्तीने त्याला अनुसरलेलं आहे, त्या अनुसरण्याने त्याला लाभ झालेला आहे, सुज्ञ व्यक्तीकडून ते प्रशंसनीय आहे आणि जे सर्व हिताचं आहे, जे स्वहिताचं आहे, परहिताचं आहे, जे स्वकल्याणाचं आहे, परकल्याणाचं आहे आणि सर्व कल्याणाचं आहे, तर तेच आपण बुद्धवचन मानावं, बुद्धवचन समजावं की जे परियत्ती, पटिपत्ती आणि पटिवेदन म्हणजे सैद्धांतिक पक्ष, व्यवहारिक पक्ष आणि अनुभव या वारंवार या कसोटीवर, ज्याप्रमाणे आज आधुनिक जगातील आपल्याला उदाहरण देता येईल की बावीस कॅरेट सोनं, चोवीस कॅरेट सोनं, ज्याप्रमाणे सोनार हा त्याचं परीक्षण निरीक्षण केल्यानंतर त्याला अंतिमतः हे जाणवतं की हे प्युअर चोवीस कॅरेट सोनं आहे, त्यावेळेस तो त्याचा स्वीकार करतो. तर त्याचप्रमाणे आपण प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक पुस्तकाला, व्याख्येला, परंपरेला, आपल्या श्रद्धांना, आपल्या मान्यतांना त्या वारंवार या सत्याच्या कसोटीवर, सदोतीस बोधी पक्षाच्या कसोटीवर मन निर्मळ होतं आहे की नाही या कसोटीवर, ज्या ज्या गोष्टीने माझं मन निर्मळ होत असेल, माझ्यात सुधारणा होत असेल, ते ते गोष्ट मी मान्य केली पाहिजे, स्वीकार केली पाहिजे.
भगवान म्हणतात की ज्या गोष्टीमुळे माझे दुर्गुण कमी होत आहेत आणि सद्गुण वाढत आहेत ते बुद्धवचन आहे असं मानावं आणि त्याचा स्वीकार करावा. ज्या गोष्टीमुळे माझे सद्गुण वाढत आहे आणि दुर्गुण घटत आहे ती गोष्ट वारंवार तपासून आणि अनुभव घेऊन जेव्हा खात्री होते त्यावेळेस आपण त्या गोष्टीचा स्वीकार केला पाहिजे. ज्यावेळेस माझ्यातील दुर्गुण हे संपूर्णपणे नष्ट होत आहेत आणि सद्गुण संपूर्णपणे विकसित होत आहेत तर ती गोष्ट मी स्वीकार केली पाहिजे, त्याला मी बुद्धवचन मानलं पाहिजे. म्हणजे मा आतापर्यंत जे माझ्याकडनं पाप झालेलं नाही आहे, जे अकुशल कर्म झाले त्यासाठी मनाचे मी दरवाजे बंद केलेले आहेत. जे सद्गुण माझ्यामध्ये आहेत त्यांचा विकास होतो आहे आणि जे सद्गुण माझ्यामध्ये नाहीत ते सद्गुण मी माझ्या ते आणण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. ही जी शिकवण आहे ही बुद्धवचन आहे. आणि अशी शिकवण आपल्या मनामध्ये जेव्हा रुजते कायावाच्या मनाद्वारे आणि आपला विकास होतो त्यावेळेस ते बुद्धवचन आहे, त्यावेळेस ते सत्यवचन आहे. म्हणजे लॉ ऑफ नेचर युनिव्हर्सल ते सर्व जाती धर्माच्या लोकांना लागू आहे. भगवान म्हणतात की ज्या ज्या वेळेस व्यक्ती आपल्या चित्तामध्ये मनामध्ये अकुशल विचार आणतो किंवा अकुशल विकार उत्पन्न करतो त्या त्यावेळेस तो अस्वस्थ होतो, बेचैन होतो आणि चिंतित जातो, काळजीमध्ये जातो, अस्वस्थ होतो. आणि ज्या ज्या वेळेस त्याच्या मनामध्ये अकुशल विचार जेव्हा नसतात, जेव्हा चित्त मन हे विकारमुक्त असतं, सद्भावनेने भरलेलं असतं, कुशल विचारांनी भरलेलं असतं, त्यावेळेस त्याच्या मनामध्ये सुख आणि शांती ही नांदत असते. तर जे विचार, जे पुस्तकं, जे साधना आपल्याला कुशल विचारांकडे घेऊन जाते, मनाच्या निर्मळतेकडे घेऊन जाते, जी आपली काय सुचिता, वाचा सुचिता आणि मन सुचिता या तिन्ही सुचिता आपल्याला सुचितेकडे घेऊन जाते आणि आपण हिंसा सोडून अहिंसेकडे येतो, चोरी सो सोडून दानाकडे येतो, द्वेष सोडून मैत्रीकडे येतो आणि अज्ञान सोडून आपण प्रज्ञेकडे जातो, तर ते ते बुद्धवचन आहे असं म्हणावं आणि या तत्त्वज्ञानाचा स्वीकार करावा. जसं भगवान म्हणतात की अत्तदीप भव, म्हणजे तुम्ही स्वयंप्रकाशित व्हा. म्हणजे जे काही विचार आहेत, आचार आहेत, पुस्तकं आहे, एखाद्या महान व्यक्तीचा संदेश आहे, गाथा आहेत, त्रिपिटक आहे, ते वारंवार आपण अनुभवा म्हणजे परियत्ती, पटिपत्ती आणि पटिवेदन यावर वारंवार आपण अनुभव घ्यायचा आहे, अनुभूती घ्यायची आहे आणि जाणून मानायचं आहे, मानून जाण्याचं आहे आणि जाणून मानायचं आहे. जे मानणे आणि जाणणे हे आपण वारंवार एखाद्या गोष्टीचं परीक्षण निरीक्षण करून सत्याच्या कसोटीवर ताळून सुलाखून घासून तर्कसंगत आहे, न्यायसंग न्यायसंगत आहे, बुद्धिसंगत आहे, विचारसंगत आहे आणि परिपूर्ण सत्य आहे, परिपूर्ण रूपाने सम्यक आहे, तेच बुद्धवचन आहे आणि तेच मानवाच्या कल्याणाचं आहे. तर जे जे सदोतीस बोधी पक्षी पक्षी अंग आहेत, म्हणजे जे बुद्धत्वाचे सदोतीस प्रकारचे अंग आहेत, जस उदाहरणार्थ आर्य अष्टांगिक मार्ग, दहा पारमिता, पाच धर्मेंद्रिय, पाच बल, सप्तबोधांग, अशा प्रकारे जे काही बोधीचे अंग आहेत त्या बोधीच्या अंगा अंगाचा जर विकास होत असेल, म्हणजे जे मनुष्य म्हणून आपल्यामध्ये जे बुद्धत्वाचं बीज आहे ते बीज अंकुरित होत असेल, ते वाढत असेल आणि आपण मानवाकडून प्रबुद्धतेकडे जात असू, बुद्धत्वाकडे जात असू, कारण बुद्धत्व हा मानवाचा आदर्श आहे आणि त्या आदर्शाकडे आपण जात असू आणि आपल्या व्यवहारिक जीवनामध्ये जे तत्त्वज्ञान आहे, जी फिलॉसॉफी आहे, जे सत्य आहे ते आपल्या कामा येत असेल तर आपण त्याचा स्वीकार केला पाहिजे आणि त्यानुसारच आपण वागलं पाहिजे. तर म्हणजे ज्याप्रमाणे एखादा वैज्ञानिक आपलं संशोधन करतो तर वारंवार त्याला प्रयोग करून बघतो की ही गोष्ट सत्य आहे का, आणि वारंवार वारंवार परीक्षण निरीक्षण करून ती गोष्ट जेव्हा सत्याच्या कसोटीस पूर्ण उतरते त्यावेळेस तिचा स्वीकार केला जातो आणि ती जगासमोर मांडली जाते. तर आजही जगातील जे मोठे मोठे वैज्ञानिक आहे, सायंटिस्ट आहे, ते भगवान बुद्धांसमोर डोकं खाजवतात की भगवान बुद्धांसारखे सुपर सायंटिस्ट यांनी इतका मोठा शोध लावलेले आहेत. दुःखमुक्त मानवाला परिपूर्ण दुःखमुक्त कसं करता येईल आणि संपूर्ण दुःखातून मुक्त करून सुखाकडे कसं नेता येईल, तर यासाठीच भगवान बुद्धांनी हे केलेलं आहे. आणि त्यासाठी भगवान बुद्धांनी स्वर्गाची लालसा कोणाला दिली नाही, नरकाची भीती कोणाला दाखवली नाही, तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं की एखाद्या गोष्टीचं आपण कसं परीक्षण निरीक्षण करावं, तर ती गोष्ट आपण टाळून सुलाखून कशी घ्यावी, कशा प्रकारे आपण धर्मग्रंथ असतील, आपल्या परंपरागत मान्यता असतील, त्या मान्यतांची चिकित्सा आपण कसं करू शकतो, त्या ताळून सुलाखून आपण कशा घेऊ शकतो. जर जे तत्त्वज्ञान फक्त स्वकल्याणाचं आहे आणि परकल्याणाचं नाही, जे तत्त्वज्ञान पर स्वहिताचं आहे पण परहिताचं नाही, तर ते बुद्धवचन नाही, त्याचा आपण स्वीकार नाही केला पाहिजे. पण जे तत्वज्ञान, जी फिलॉसॉफी, जे विचार स्वकल्याणाचे आहेत, परकल्याणाचे आहेत आणि सर्व कल्याणाचे आहेत, तर तेच वचन हे बुद्धवचन आहे, ज्यामध्ये माझंही सुख आहे, समोरच्याचंही सुख आहे आणि सर्वांचं सुख आहे. तर तेच विचार, परंपरा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य यामधून आपल्याला दिसतं की तेच बुद्धवचन म्हणून आपण स्वीकार केला पाहिजे. आणि एखादी गोष्ट ही खरी आहे, खोटी आहे, ही कशी आपण समजून घे घेतो यावर भगवान बुद्धांनी संपूर्णपणे हे कालाम सुत्तामध्ये अतिशय विस्तृतपणे आणि अतिशय उपमा देऊन, उदाहरणं देऊन समजवलं आहे, जे मी आज तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा माझ्या परीने प्रयत्न केलेला आहे. तर आशा आहे की आपल्याला हे तत्वज्ञान समजलेलं असेल किंवा मी मांडण्यासाठी ज्या ज्या गोष्टी मला मांडता आल्या ते मी चांगल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. पण अजून एक यामध्ये एक गोष्ट मी हे करतो की जी विपश्यना आहे, ज्यामधून बाबासाहेबांना सॉरी भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं आणि बाबासाहेबांनी पाली डिक्शनरी व्हॉल्यूम नंबर सोळामध्ये चारशे पंधरा पानावर विपस्सको असं त्याला दिलेलं आहे की बाबा विपश्यना करून भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं. तर जे जे तत्वज्ञान, जी जी फिलॉसॉफी आहे ती विपश्यनेच्या कसोटीवर खरी उतरते का नाही ते पण आपण स्वीकार केलं पाहिजे, कारण तो एक अनुभव आहे आणि अनुभव हा शब्दामध्ये नसतो, तो प्रॅक्टिकल असतो. उदाहरणार्थ आपण म्हटलं की बुवा एखादा लाडू आहे, गुलाबजामुन आहे, रसगुल्ला आहे, तो खूप गोड आहे, खूप चविष्ट आहे, जोपर्यंत मी तो खाणार नाही तोपर्यंत मला अनुभव येणार नाही आणि समोरचाही जोपर्यंत ते खाणार नाही तोपर्यंत त्याला अनुभव येणार नाही. म्हणून आजही व्यवहारामध्ये जो पाहणे शब्द आहे, जो बघणे शब्द आहे, जसं धम्माचे जे सहा गुण आहेत त्याच्यामध्ये एक गुण आहे एही पसिको, आणि बुद्ध जे गुण आहे बुद्धवंदनेमध्ये ते नऊ गुण आहेत, संघवंदनेमध्ये नऊ गुण आहेत आणि धम्मवंदनेमध्ये सहा गुण आहेत. तर सहा गुणांपैकी जो महत्त्वाचा गुण आहे धम्माचा तो आहे एही पसिको, या आणि पहा. तर हा जो पाहणे शब्द आहे की लाडू खाऊन पहा, जिलेबी खाऊन पहा, म्हणजे हा अनुभवाशी निगडीत आहे, हा प्रॅक्टिकल आहे. म्हणजे भगवान बुद्धाचा धम्म म्हणजे या आणि पहा, म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही अनुभव घ्या आणि अनुभवावर एखादी गोष्ट वारंवार त्या वारंवार त्या गोष्टीला ताळून सुलाखून कसोटीवर बघून ज्यावेळेस ती वारंवार सिद्ध करते की ही ती तीच गोष्ट आहे आणि सत्य आहे म्हणजे सुरुवातीलाही सत्य आहे, मध्यही सत्य आहे आणि अंतही सत्य आहे. जसं धम्म हा आदि कल्याणम आहे, मध्य कल्याणम आहे आणि अंत कल्याणम आहे. त्याचप्रमाणे जी शिकवण, जो विचार, जी परंपरा जी मध्य कल्याणकारी असते, अंत कल्याणकारी असते आणि मध्य कल्याणकारी असते. मला आठवतं की बाबासाहेबांनी याचं सुंदर उदाहरण बुद्धाने धम्मा भगवान बुद्धांबद्दल दिलेलं आहे की ऊस हा सुरुवातीलाही गोड असतो, मध्येही गोड असतो आणि शेवटी गो गोड असतो. तर बुद्ध धम्म तसा आहे. म्हणून बाबासाहेबांनी या बौद्ध धम्माचा पस्तीस वर्ष सगळा अभ्यास केला आणि हा धम्म ताळून सुलाखून आपल्याला दिला. तर त्याचं कालाम सुत्त सुद्धा त्यांनी आपल्याला जर अजून सविस्तरपणे जाणून घ्यायचं असेल तर बुद्धायन धम्मामध्ये बाबासाहेबांनी ते कालाम सुत्त आवर्जून त्यामध्ये दिलेलं आहे, ते आपण नक्की अभ्यासावं. आशा आहे की बुद्ध धम्म आणि बुद्ध तत्वज्ञान, बुद्ध विचार हा विचार अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा जाहीरनामा आहे. व्यक्तीला त्याची चिकित्सा करण्याचा अधिकार आहे, त्यामध्ये समजून घेण्याचा अधिकार आहे, त्यावर तर्कवितर्क करण्याचा अधिकार आहे. आणि अंत अंततः ज्यावेळेस तो वारंवार ताळून सुलाखून तर्कसंगत, न्यायसंगत, सत्याच्या कसोटीवर उतरतो त्यावेळेसच तो स्वीकारला जातो आणि तेच बुद्धवचन आहे असं भगवान बुद्धांनी स्वतः ते नमूद केलेलं आहे की एखादं बुद्धवचन आहे हे तुम्ही कसं मानणार, तर वारंवार ते सत्य तुमच्या अनुभूतीला उतरतं, तर तेच बुद्ध तत्वज्ञान आहे असं म्हणून सांगावं. शेवटी संपवताना एकच विषय सांगावा वाटतो, जर सुत्तपिटकामध्ये जर काही भेसळ असती तर सर्वात अगोदर जे सुत्तपिटकाचे किंवा भगवान बुद्धांचे जे काही शत्रू होते त्यांनी सर्वात अगोदर हे कालाम सुत्त संपवलं असतं, कारण यामध्येच भगवान बुद्धांनी चिकित्सा करायला सांगितले आहे, ताळून सुलाखून घ्यायला सांगितले. तर या सुत्तामध्ये आम्हाला कुठेही मिक्सिंग असं आढळत नाही. या सुत्तात काय, तर कुठल्या सुत्तामध्ये आम्हाला मिक्सिंग आढळत नाही. आणि ह्याच कसोट्या तुम्ही प्रत्येक सुत्ताला लावून आणि बुद्धांचं जे तत्वज्ञान आहे, जे ज्ञान आहे, जी शिकवण आहे, जी मानवाच्या विकासासाठी आहे, मानवाचा सर्वोच्च विकास करण्यासाठी आहे, ती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल, समजून घ्यायची असेल आणि त्यामध्ये आपला स्वविकास करायचा असेल तर आपण या कालाम सुत्तानुसार वारंवार त्या ताळून सुलाखून घेऊन सत्याच्या कसोटीवर उतरून त्याचा स्वीकार करून मग मात्र प्रॅक्टिकल समर्पित होऊन, श्रद्धेने समर्पित होऊन त्यावर आपण आचरण केलं पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय.
आज जे कालाम सुत्त आपण ऐकलं ते फक्त प्रास्ताविक स्वरूपामध्ये होतं. म्हणजे आपण फक्त त्या मुद्द्यांना हात टाकलेला आहे समजून घेण्यासाठी. याचा जो दुसरा भाग आहे तो सर्व पुराव्यानिशी, संदर्भानिशी आणि ज्या उपमा आहेत, जे संदर्भ आहेत, तर जे दृष्टांत आहे ते दृष्टांत सांगून आपण अधिक सखोलपणे आणि सविस्तरपणे कालाम सुत्त भाग दोनमध्ये जाणून घेऊया. आजचं जे कालाम सुत्त होतं ती फक्त प्रास्ताविक स्वरूपामध्ये होती, पण यावर सविस्तर आणि डिटेल्समध्ये आपण जाणून घ्या, कारण हा विषय अतिशय गंभीर आहे आणि गंभीर विषयासाठी आपण पुढच्या वेळेस यावर सखोलपणे आणि विस्तृतपणे सविस्तरपणे बघूयात. तत्पूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती होती की माननीय माजी न्यायाधीश Anil Vaidya सर यांचं हे यूट्यूब चॅनल आहे, सामाजिक धार्मिक प्रचार प्रसार करतं. तर या सामाजिक आणि धार्मिक प्रचार प्रसाराला आपण प्रतिसाद द्यावा, तो अशा प्रकारे द्यावा की आपण चॅनल सबस्क्राईब करावं आणि जे बेल आयकॉन आहे ते बटन दाबावं, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन अगोदर मिळेल. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.